हे नमस्कार फ्रेंड, कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी पण मस्त आहे, मजेत आहे. तर आज मी बनवलेली आहे मिक्स डाळ पालक. त्यासाठी मी घेतलेली आहे सर्वात पहिले तुरीची डाळ, मग मी घेतलेली आहे मूग डाळ, त्याच्यानंतर मी घेतलेली आहे मसूर डाळ आणि शेवटी मी घेतलेली आहे चण्याची डाळ. सर्व डाळी मिक्स करून मस्त मी आता धुवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मिक्स केलेली आहे डाळ मी आता मी धुवून घेतलेली आहे. आणि याच्यामध्येच मी आता दोन ते तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि कुकरचं झाकण सॉरी याच्यामध्ये मी आता पालकची भाजी धुवून ठेवलेली ती टाकत आहे. कुकरचं झाकण लावून कुकर गॅसवरती ठेवून गॅस पेटवून दिलेला आहे. पाच मिनिटानंतर आपली डाळ पालक छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये मी परत दोन तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यानंतर डाळ घोटणीने छान बारीक अशी डाळ मस्त घोटून घेतलेली आहे, कारण की घोटून घेतलेली घेतलेली डाळ खूप टेस्टी लागते. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, परत एकदा गॅस पेटवलेला आहे आणि कढईमध्ये मी छानपैकी तेल टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये मी राई जिरे टाकत आहे फ्रेंड्स. आणि राई जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल हिरव्या मिर लाल सुक्या मिरच्या पण टाकलेल्या आहे. सोबतच मी लसूण टाकलेला आहे. छानपैकी लसूण फ्राय करून घेतलेला आहे. मग त्याच्यामध्ये मी कांदा टाकलेला आहे. कांदासुद्धा सुंदर असा सोनेरी रंगावरती फ्राय केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आता टोमॅटोसुद्धा टाकलेले आहे. टोमॅटो पण छानपैकी मस्त मिक्स करून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये मी आता मीठ टाकत आहे. टोमॅटोवरती मीठ टाकल्याने आहे ना टोमॅटो आहे ना लवकर शिजतात फ्रेंड्स, असं तर सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण मी सांगितलेलं आहे. आता मी मसाले टाकलेले आहे. सर्वात पहिले गरम मसाला टाकलेला आहे, त्याच्यानंतर दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे, नंतर याच्यामध्ये धना पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर टाकलेले आहे हळद. आता छानपैकी मी मसाले परत एकदा मिक्स करून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त मसाले फ्राय झालेले आहे. आणि याच्यामध्ये मी आता मस्त डाळ एक वेळा परत मिक्स करून डाळीची फोडणी दिलेली आहे. तर खूप सुंदर अशी डाळ झालेली आहे, बघा तुम्ही, फोडणी मस्त बसलेली आहे. आता त्याच कुकरमध्ये मी पाणी टाकून कुकर छानपैकी धुवून पण घेणार आहे आणि ते डाळीचं पाणी त्याच्यामध्ये परत टाकणार आहे आणि मस्त मिक्स केलेले आहे. आता डाळ आपण पाच मिनटं डाळ शिजायला ठेवूया आणि भेटूया पाच मिनटानंतर. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, पाच मिनटानंतर आपण डाळ मस्त शिजवलेली आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी डाळ झालेली आहे बनून आणि खूप टेस्टी आणि चविष्ट झालेली आहे. तर मी याची टेस्ट बघते कशी आहे तर. ओ हो हो हो, खूप छान अशी डाळ झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट शेअर नक्की करा. बाय.